आकारी पीडित शेतकरीचे पोलीस स्टेशनला धरणे आंदोलन. श्रीरामपूर पोलीस स्टेशनच्या आवारात आकारी पीडित शेतकरी धरणे शेतकरींचे धरणे आंदोलन आज पाहावयास मिळाले. गुरुवार दिनांक बारा जून रोजी आकारी पीडित शेतकऱ्यांनी हरेगाव फाटा येथे रस्ता रोको आंदोलन केले होते. यावेळेस दोनशे शेतकऱ्यांना अटक करण्यात आली होती. आमच्या जमिनी आम्हाला परत दिल्यानंतरच शेती महामंडळाच्या शिल्लक जमिनी निविदा पद्धतीने देण्यात यावी अशी प्रमुख मागणी आकार आकारी पीडित शेतकऱ्यांनी वारंवार करूनही शासनाने त्यांच्या मागणीकडे दुर्लक्ष केले.
भाऊसाहेब, काय म्हणणार आजच्या या आंदोलनाविषयी?
आधी आमचा प्रश्न मार्गी लावा, नंतर काही करा असा आक्रोश शेतकऱ्यांचा दिसून आला. गुरुवार दिनांक बारा जून रोजी बीसी नाला परिसरात महामंडळाच्या हद्दीत झाडे तोडण्यास सुरुवात झाली. यावर शेतकऱ्यांनी तीव्र विरोध केला व रास्ता रोको आंदोलन केले. परिणामी आंदोलनकर्त्या शेतकऱ्यांना पोलिसांनी अटक करून श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनला आणले. त्यामुळे आकारी पीडित शेतकरी वर्गात संतापाची लाट दिसून आली. संध्याकाळी आंदोलकांची सुटका करण्यात येऊनही दुसऱ्या दिवशी धरणे आंदोलन पाहावयास मिळाली. तेरा जूनपासून आंदोलन तीव्र करणार असल्याचे इशाराही यावेळेस देण्यात आला. प्रशासनाने वेळीच निर्णय घ्यावा अशी मागणी शेतकऱ्यांनी यावेळेस बोलून दाखवली. सदर आकारी पीडित जमिनी प्रकरण हे न्यायालयात प्रलंबित आहे. दहा महिने होऊनही कोणतीही कारवाई होत नाही असा आरोपही शेतकऱ्यांनी यावेळेस केला. हे धरणे आंदोलन शेतकरी संघटनेचे राज्य उपाध्यक्ष ॲडव्होकेट अभिजित काळे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. आकारी पीडित आंदोलन शेतकऱ्यांची आज नामदार पालकमंत्री विखे पाटील यांच्याबरोबर चर्चा होणार असून त्यात जर योग्य मार्ग निघाला नाही तर आंदोलन तीव्र होण्याचे संकेत आहे.